आज आपण या व्हिडिओमध्ये सर्व रेशन कार्ड धारकांसाठी दोन दिलासादायक व चांगल्या बातम्या देणार आहोत. त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, सर्वसामान्य नागरिकांना रेशन कार्ड काढण्यासाठी सरकारी कार्यालयाचे कितीतरी हेलपाटे मारावे लागतात. त्याशिवाय तेथील एजंटाला सर्व कागदपत्र व जास्तीचे पैसे देऊन देखील रेशन कार्ड मिळेलच याची खात्री नसते. त्यामुळे एजंटांसह सरकारी कार्यालयामधून होणारी आर्थिक पिळवणूक थांबविण्यासाठी आता सर्वसामान्य जनतेला सरकारकडून फ्री म्हणजे मोफत ऑनलाईन पद्धतीने रेशन कार्ड उपलब्ध करून दिले जाणार आहे. त्यामुळे आता नागरिकांना रेशन कार्ड काढण्यासाठी सरकारी कार्यालयात वारंवार फेऱ्या मारण्याची गरज राहणार नाही. यामुळे सर्वसामान्य नागरिकांना व रेशन कार्ड धारकांना मोठा दिलासा मिळणार आहे. सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेच्या व अंत्योदय अन्न योजना व तसेच प्राधान्य कुटुंब योजना याशिवाय राज्य योजनेच्या सर्व रेशन कार्ड धारकांना आता ऑनलाईन सुविधेद्वारे सरकारकडून ई सिद्धापत्रिका मोफत उपलब्ध करून देण्यात येणार आहे. अर्जदारांनी सिद्धापत्रिकेसाठी ऑनलाईन अर्ज दाखल केल्यानंतर प्रचलित कार्यपद्धतीनुसार अर्जाची छाननी म्हणजे तपासणी करून योजनेच्या प्रकारानुसार ऑनलाईन ई सिद्धापत्रिका उपलब्ध करून घेता येईल. यासाठी rcms.mahafood.gov.in या वेबसाईटवरून ही ई सिद्धापत्रिका डाउनलोड करता येईल. ज्यांच्याकडे आधीच रेशन कार्ड आहे त्यांना ई सिद्धापत्रिका करून घेण्याची सुविधा देखील उपलब्ध राहणार आहे. आता रेशन कार्ड धारकांसाठी दुसरी आनंदाची व दिलासादायक बातमी पाहूया. राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी अलीकडेच महाराष्ट्रातील सर्व जनतेला आयुष्यमान भारत सारख्या महात्मा फुले आरोग्य योजनेचा लाभ देण्याचे जाहीर केले होते. महाराष्ट्र शासनाकडून महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना ही राज्यातील सर्व सिद्धापत्रिका धारक व अधिवास प्रमाणपत्र धारण करणाऱ्या सर्वच नागरिकांना लागू करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यामुळे आता राज्यातील सर्व नागरिकांना आरोग्य कवच मिळणार आहे. या ज्योतिराव फुले योजनेअंतर्गत आता आरोग्य संरक्षण प्रति कुटुंब प्रतिवर्षी 1.5 लाख रुपयांवरून 5 लाख रुपये करण्यात आलेले आहे. महत्वाचे म्हणजे आता पांढऱ्या रेशन कार्ड धारकांना देखील महात्मा फुले आणि आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेचा लाभ मिळणार आहे. शुभ्र सिद्धापत्रिका म्हणजेच पांढरे रेशन कार्ड आधार कार्ड सोबत लिंक करण्याबाबतचे आदेश जारी करण्यात आले आहे. यासाठी सर्व जिल्हा पुरवठा अधिकारी, सर्व अन्नधान्य वितरण अधिकारी व तसेच सर्व उपनियंत्रक सिद्धावाटप यांना रेशन कार्ड आधार कार्डशी जोडणी करण्याच्या म्हणजे लिंक करण्याच्या सूचना करण्यात आलेल्या आहेत. सार्वजनिक आरोग्य विभागाच्या 2019च्या शासन निर्णयानुसार महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना व आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनांची सांगड घालून त्या राज्यात एकत्रितपणे राबविण्याचा निर्णय घेण्यात आला होता. यामध्ये 2023 मध्ये एक सुधारणा करण्यात आली होती. त्यानुसार आता महात्मा फुले जन आरोग्य आणि आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेचा लाभ हा पांढऱ्या रेशन कार्ड धारक कुटुंबांना देखील देण्यात येणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे महात्मा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत आता पांढऱ्या शिधापत्रिका धारकांनाही 5 लाखापर्यंतचे फ्री म्हणजे मोफत उपचार देण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. त्याची अंमलबजावणी मंगळवार दिनांक 2 जुलै 2024 पासून सांगली जिल्ह्यात देखील सुरू झाली आहे. सरकारच्या या निर्णयामुळे सर्वच नागरिकांना 5 लाखापर्यंतचे मोफत उपचार मिळणार आहेत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.